या मैदानाचा पाच. एक बाद झाला, पाच जण पळतायत. पाचवा गट पळतोय. पाच पाचव्या गटात पाच गाड्या पळताय. आदतचा रणसंग्राम आहे. पैलवान केसरी भव्य दिव्य आदत बैल मैदान अतिशय सुंदर.
हा सुमित, गट क्रमांक पाचचा निकाल, पाचचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी जय श्रीराम प्रसन्न स्वर्गीय किशोर अनंता पाटील, विराज प्रवीण सेठ पाटील, भोनोली मुंबई या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय किशोर अनंता पाटील, कुमार विराज, प्रवीण सेठ.